तुम्हाला ही नेगेटिव्हिटी खूप जाणवते का? आपल्या आसपास काहीतरी विचित्र शक्ती जाणवते का? आपण सतत कुठे ना कुठे जात असतो, कधी कुठे आपल्याला कशी ऊर्जा मिळेल ते माहीत नसते. काही ठिकाणी पॉझिटिव्ह ऊर्जा असते, काही ठिकाणी नेगेटिव्ह ऊर्जा असते. आपल्या पायाने आपण चांगल्या वाईट सगळ्या एनर्जी आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. तीच एनर्जी आपल्या घरामध्ये वावर करत असते. म्हणून पहिली तर सवय ठेवा की तुम्ही घरात आल्यानंतर पहिले पाय धुतले पाहिजेत. जर तुम्हाला शक्य असेल तर मिठाच्या पाण्याने पाय धुता आले तर नक्कीच करा. तसंच तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या घरामध्ये नेगेटिव्हिटी खूप जास्त वाढली आहे तर नक्कीच मी आता जो उपाय सांगते तो तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचंय, अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचंय. भीमसेन कापूरमध्ये आठ लवंगा तुपामध्ये बुडवून ठेवायचे. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडासा कडुनिंबाचा पाला तसंच एक अखंड तेजपत्ता, म्हणजे तो कट झालेला नसावा, अखंड असावा, थोडासा हिंग किंवा हिंग पावडर, हे सर्व मिश्रण एकत्र करून तुम्हाला जाळायचे आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी सुरू केलं असेल, शक्य झाल्यास आग्नेय कोपऱ्यापासून सुरू करा किंवा तुमचं जिथे देवघर असेल तिथून तुम्ही सुरू करू शकता. ही धुनी केल्यानंतर ही धुनी तुम्हाला पूर्ण घराच्या कोपऱ्या कोपऱ्यातून क्लॉकवाईज फिरवायची आहे, अँटी क्लॉकवाईज फिरवायची नाही. आणि असे केल्यानंतर जिथून सुरुवात केली तिथेच ती तुम्ही आणून ठेवू शकता. असा उपाय जर तुम्ही दर शनिवारी किंवा अमावस्येला केलात तर नक्कीच तुमच्या घरातली नेगेटिव्ह एनर्जी दूर होऊन तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळू शकते. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.